नमस्कार, आपण आपल्या सिरीजमधील पुढचं लेक्चर बघणार आहोत. बघा, वैदिक संस्कृती आज बघणार आहोत. पहिला प्रश्न, बहुपतित्वाची चाल कोणत्या कालखंडात होती? बहुपतित्वाची चाल ऋग्वैदिक कालखंडात होती. समाजाची विभागणी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशा चार वर्णात कोणत्या कालखंडात झालेली दिसून येते? उत्तर वैदिक कालखंडात. ठीक आहे. कोणत्या गो गोष्टी ऋग्वैदिक कालखंडातल्या आहे, कोणत्या उत्तर वैदिक कालखंडातल्या आहे, उत्तर वैदिक कालखंडामध्ये कोणते वेद येतात, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. वैदिक संस्कृतीमध्ये आरे असलेल्या चाकाचा चाकांचा सर्वप्रथम वापर <clears throat> कोणी केलेला आढळून येतो? तर आर्य लोकांनी. काय म्हटलंय स्पेसिफिक? आरे, हां, आरे असलेल्या चाकांचा सर्वप्रथम वापर कोणी केलेला आढळून येतो? तर आर्य लोकांनी. पितृसत्ताक सामाजिक व्यवस्था हे कोणत्या संस्कृतीचे वैशिष्ट्य होते? तर वैदिक संस्कृतीचे. ठीक आहे. पितृसत्ताक सामाजिक व्यवस्था कोणत्या संस्कृतीचं वैशिष्ट्य होतं? वैदिक संस्कृतीचं. ऋग्वेदाची निर्मिती कोणत्या ऋषींनी केली? विश्वामित्र. ऋग्वेदाची निर्मिती विश्वामित्र ऋषींनी केली. निसर्गात विविध शक्तींना देवता मानून त्यांची स्तुती करणारी कवने कोणत्या वेदांमध्ये आहेत? तर ऋग्वेदामध्ये आहेत. पुढे बघा, डॅश डॅश म्हणजे गुरु गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान, तर उपनिषदे म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान. डॅश डॅश म्हणजे चिंतन करण्यासाठीचे ग्रंथ अरण्यात रचलेले, म्हणजे अरण्यके म्हणजे चिंतन करण्यासाठीचे ग्रंथ अरण्यात रचलेले. आर्यांचा पहिला ग्रंथ कोणता? ऋग्वेद. आर्यांचा पहिला ग्रंथ कोणता? तर ऋग्वेद. पुढे बघा, वैदिक वाङ्मय जगातील प्राचीन साहित्यापैकी एक असून याची भाषा डॅश डॅश होती, तर संस्कृत होती. डॅश डॅश हा प्राणी आर्यांनी भारतात प्रथम आणला, तर कोणता? घोडा. ठीक आहे. अथर्ववेदाची निर्मिती कोणत्या ऋषींनी केली? अथर्व ऋषी. मागे आपण कोणतं बघितलं की ऋग्वेदाची निर्मिती कोणत्या ऋषींनी केली? विश्वामित्र ऋषींनी. इथे अथर्ववेदाची निर्मिती अथर्व ऋषींनी केली. आयुर्वेद हा कोणत्या वेदाचा उपवेद मानला जातो? तर अथर्ववेदाचा. हिंदू धर्मात एकूण किती वेद मानले जातात? तर एकूण चार वेद मानले जातात. हिंदू धर्मात एकूण किती पुराणं आहेत? तर अठरा. वेदांचे चार प्रकार कोणते? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. वैदिक कालखंडात औषधांची माहिती डॅश डॅश या वेदात सांगितली आहे, तर कोणत्या याच्यात? अथर्ववेदात सांगितले आहे. डॅश डॅश या श यांना शस्त्रक्रियेचा जनक म्हणून संबोधले जाते, तर कोणाला? सुश्रुत यांना. पुढे बघा, आयुर्वेदाचे जनक चरक यांनी डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला, तर चरक संहिता. आयुर्वेदाचे जनक चरक यांनी डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला, चरक संहिता. चरक संहिता हे दोन मोठे मोठे ग्रंथ आहे जे आम्हाला सेकंड इयरला आणि थर्ड इयरला शिकायला असतात. ठीक आहे.
चरक संहिता नावाचे पुस्तक कोणत्या विषयाशी संबंधित आहे? चिकित्सा. चरक संहिता विषयाचे चरक संहिता नावाचे पुस्तक कोणत्या विषयाशी संबंधित आहे? चिकित्सा. वैदिक कालखंडात कुटुंब प्रमुखाला डॅश डॅश म्हणत तर काय? कुलपती. लक्षात ठेवा, वैदिक कालखंडात कुलपती कोणाला म्हणत? तर कुटुंब प्रमुख जो असेल त्याला कुलपती म्हणत. वैदिक कालखंडात गावच्या प्रमुखाला डॅश डॅश म्हणत तर ग्रामणी. गायत्री मंत्राचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? तर ऋग्वेदात. चातुर्वर्ण्य समाजाची कल्पना डॅश डॅश वेदात आहे, ऋग्वेदामध्ये. ठीक आहे, चातुर्वर्ण्य समाजाची कल्पना कोणत्या वेदात आहे? ऋग्वेदात. आपण आत्ताच काय बघितलं? एक दोन मिनिट. बरं ठीक आहे. काय आहे इथं? चातुर्वर्ण्य समाजाची कल्पना डॅश डॅश वेदात आहे, ऋग्वेदात आहे. ऋग्वेदातील स्रोतांना काय म्हणता? सुक्त. ऋग्वेदातील ऋग्वेदात एकूण किती सुक्ते आहेत? दहाशे अठ्ठावीस. कोणत्या वेदात प्राचीन वैदिक युगाच्या संस्कृतीच्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत? तर ऋग्वेदात. कोणत्या वेदात प्राचीन वैदिक युगाच्या संस्कृतीच्या बाबतीत सूचना दिल्या आहेत? ऋग्वेदात. आर्यांचा प्रमुख व्यवसाय कोण? कृषी व पशुपालन. आर्यांचा प्रमुख व्यवसाय काय? तर कृषी व पशुपालन. आपण हडप्पा यापूर्वीच सकाळी जे लेक्चर आलं होतं आज, त्याच्यात आपण काय बघितलं की सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यापार कोणता होता? नाही काय बरं, मुख्य व्यवसाय काय होता? हे बघा, सिंधू संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता? व्यापार. आणि त्यालाच लागून हा प्रश्न पण लक्षात ठेवा. काय म्हटलंय? आर्यांचा मुख्य व्यवसाय कोणता? कृषी व पशुपालन. कोणत्या वेदात भारतीय संगीताचा पाया दिला आहे? तर सामवेद. गायन वेद ऑब्लिक संगीत वेद. हं, सामवेदामध्ये भारतीय संगीताचा पाया दिलेला आहे. स वरून लक्षात ठेवा, सामवेदाचा स, संगीताचा स. पुढे ऋग्वेदात एकूण किती मंडले आहेत? तर दहा. सर्वात जुना वेद कोणता? ऋग्वेद. वैदिक साहित्यात सर्वाधिक वर्णन केलेली नदी कोणती? तर सिंधू नदी. यजुर्वेदामध्ये कोणत्या वेदातील सहाशे त्रेसष्ट ऋचांचा समावेश आहे? तर ऋग्वेदामध्ये. यजुर्वेदातील सॉरी यजुर्वेदामध्ये ऋग्वेदातील सहाशे त्रेसष्ट ऋचांचा समावेश आहे. त्यानंतर यज्ञासंबंधी विधी विधानांची माहिती कशामुळे समजली जाते? तर यजुर्वेदामुळे. ठीक आहे, पुढे बघा, यज्ञात आहुती देणे, मंत्रोच्चार करणे कोणत्या वेदात सांगितले आहे? तर यजुर्वेदामध्ये. पुरातन व्याकरणात अष्टाध्यायी या ग्रंथाचे रचनाकार डॅश डॅश होते, तर पाणिनी. ऋग्वेदात सर्वात पवित्र नदी कोणती मानली जाते? सरस्वती.
श्रेणी या नावाने ओळखले जाणारे व्यवसाय व कारागिरांचे स्वतंत्र संघ होते. अशा श्रेणीच्या प्रमुखाला काय म्हणत? श्रेष्ठी. श्रेणी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सॉरी श्रेणी या नावाने ओळखले जाणारे व्यवसाय व कारिग कारागिरांचे स्वतंत्र श संघ होते. अशा श्रेणीच्या प्रमुखाला काय म्हटले? श्रेणीच्या प्रमुखाला काय म्हटले म्हणत असत? श्रेष्ठी. पुढे बघा, वेदकालीन शासन व्यवस्थेत ग्रामवसाहतीच्या समूहाला डॅश डॅश म्हणत, तर विश. वेदकालीन शासन व्यवस्थेत ग्रामवसाहतीच्या समूहाला काय? विश म्हणत. कशाला विश? पण ग्रामवसाहतीच्या समूहाला. वेदकालीन शासन व्यवस्थेत जे ग्रामवसाहतीचा समूह असेल, ज्या जो काही ग्रामवसाहतींचा समूह असेल त्याला विश म्हणत. वैदिक काळातील प्रमुख अधिकारी ग्रामचा ग्रामणी विश. हां, विश म्हणजे काय? ग्रामवसाहतींचा जो समूह असे त्याला विश. त्यांचा कोण प्रमुख? विशपती. आणि जनपदाचा कोण? नृप ऑब्लिक राजा. पुढे बघा, विषाच्या प्रमुखाला डॅश डॅश हे नाव होते, विशपती. करवसुली करण्यासाठी नेमलेला अधिकारी कोण? भागदूत. डॅश डॅश हे जगातील सर्वात मोठे काव्य महाभारत. रामायण कोणी लिहिले? महर्षी वाल्मिकी. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारत कोणी लिहिले? महर्षी व्यास. अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? शंकराचार्य. संस्कृत कवी कालिदासाने रामटेक नागपूर येथे कोणते काव्य रचले? मेघदूत. रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तुलसीदास यांनी. पण नीट लक्षात ठेवा, काय म्हटले? अवधी भाषेतील रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तुलसीदास यांनी. आदर्श आयुष्य जगण्याच्या चार अवस्था बघा, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. ब्रह्मचर्याश्रम गुरुजवळ राहून विद्या प्राप्त करणे, गृहस्थाश्रम संसार करणे, वानप्रस्थाश्रम म्हणजे घरादाराचा त्याग करणे आणि संन्यासाश्रम म्हणजे जीवनाच्या शेवटात सर्व नात्यांचा त्याग. पुढे बघा, वेद आणि त्यांचे विशेष. ऋग्वेदाचं विशेष काय आहे? ऋग्वेदाची निर्मिती विश्वामित्रांनी केली. निसर्गातील विविध शक्तींना देवता मानून त्यांची स्तुती करणारी कवने आहेत. ऋग्वेदाचे लेखन दहा मंडलांमध्ये करण्यात आलेले आहे. यामध्ये गायत्री मंत्र आहे. चातुर्वर्ण्य समाजाची कल्पना ऋग्वेदात आहे. ठीक आहे, यामध्ये कि यामध्ये दहा मंत्र आहेत. ऋग्वेदाचे लेखन दहा मंडलांमध्ये करण्यात आलेले आहेत. चातुर्वर्ण समाजाची कल्पना ऋग्वेदात आहेत. यजुर्वेद, यज्ञ करताना पाळायच्या नियमांची माहिती या वेदात आहे. गद्य आणि पद्य दोन्हींमध्ये आहे. सामवेद, सामवेदाला भारतीय संगीताचा पाया म्हटले जाते. अथर्ववेद, अथर्ववेदाची निर्मिती अथर्व ऋषींनी केली. दैनिक अडचणी, औषधी इत्यादी माहिती. आयुर्वेद हा अथर्व वेदाचा उपवेद मानला जातो. आयुर्वेद हा अथर्ववेदाचा काय उपवेद मानला जातो. ठीक आहे.
अशा पद्धतीने आजचं लेक्चर इथेच संपलेलं आहे. आता पुढच्या टॉपिकमध्ये काय होईल? धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, त्यां त्याच्यानंतर त्यांचा कम्पॅरेटिव्ह जो स्टडी आहे बौद्ध धर्म आणि जैन धर्म यांचा, नंतर गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर यांचाही कम्पॅरेटिव्ह स्टडी, त्यामध्ये पुन्हा इतर धर्म, हे सगळं धर्म या टॉपिकमध्ये आपलं होईल. आणि आता मग महाजनपद काळ आणि हे झालं, हे आपण सगळं स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ज्यांना कोणाला हे अजून इन डिटेल शिकायचं असेल तर मी सहावीचं जे स्टेट बोर्ड आहे आपलं त्याची सिरीज कंप्लीट केलेली आहे. सहावीचं स्टेट बोर्ड, त्याच्यात इन डिटेल जे काही आहे ते सगळं कंप्लीट आहे. आत्ता जे मी शिकवते ना त्याच्यात त्या सगळ्या गोष्टी इन डेप्थ दिलेल्या आहेत. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही ती सिरीज फॉलो करू शकता सहावीच्या स्टेट बोर्डची. ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. आणि अजून एक अजून वन लायनर स्वरूपात राजेश भराटे सरांचं जे पुस्तक होतं, ती जी सिरीज होती त्याच्यात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास कंप्लीट केलेला आहे. टोटल तीस लेक्चर आहे त्याच्यात, मिक्स लेक्चर आहे प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिकचे. तर तुम्ही त्याच्यातही वन लायनर स्वरूपात खूप चांगल्या पद्धतीने गोष्टी कवर झालेल्या आहेत. तुम्ही तेही सिरीज फॉलो करू शकता याच्यासोबत, म्हणजे तुम्हाला अजून मदत होईल. ठीक आहे, धन्यवाद.